नमस्कार मंडळी, मी किरण, Kiran's Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मी आज बनवली आहे कुरडईची भाजी, जी गावाकडे खूप आवडीने खाल्ल्या जाते आणि ही कुरडईची भाजी खायलाही अतिशय चविष्ट लागते. चला तर मग बघूया ही कुरडईची भाजी कशी बनवायची ती. सर्वात आधी कुरडया कोमट पाण्यामध्ये दहा मिनिटं भिजत घालायच्या आहे, जेणेकरून त्या सॉफ्ट होतील. आता कढई तापायला ठेवूया. कढई तापल्यावर यामध्ये मी दोन ते तीन पळ्या तेल घातलेले आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी आणि चिमूटभर हिंग टाकून याला फोडणी देऊया. हे तडतडल्यावर यामध्ये कांदा टाकूया. कांदा हा भरपूर प्रमाणात घ्यायचा आहे, कारण ह्या भाजीला कांदा जास्त असला तरच खायला चव येते. म्हणूनच ह्या भाजीला गावाकडे kurdai kanda असंही म्हणतात. आता हा कांदा मस्त लालसर होईपर्यंत परतवत राहायचा आहे. त्यामध्ये आपण थोडेसे मीठ घालूया, म्हणजे कांदा लवकर शिजेल. आता पुन्हा एकदा याला व्यवस्थित परतवून घेऊया. आता जरा वेळासाठी यावर झाकण ठेवूया आणि कांदा व्यवस्थित शिजवून घेऊया. कांदा शिजेपर्यंत आपण भिजत घातलेल्या कुरडया पाण्यातून काढून घेऊया. पाणी काढून झाल्यावर आता याला जरा वेळासाठी बाजूला ठेवूया. कांदा जळू नये म्हणून याला अधूनमधून हलवत राहायचे आहे. हे बघा, आपला कांदा व्यवस्थित शिजलेला आहे. यामध्ये आपण आलं, लसूण आणि कढीपत्ता टाकून याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया. आपण फोडणी देताना आलं, लसूण, कढीपत्ता टाकला नाही, कारण कारण कांदा आपल्याला बराच वेळ शिजू द्यायचा असतो आणि या प्रोसेसमध्ये आलं लसूण जळू शकते, यामुळे हे आपण नंतर टाकलेलं आहे. व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये आपण थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा गरम मसाला टाकूया आणि या सर्वांना कांद्यामध्ये व्यवस्थित परतवून घेऊया. हे सर्व व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये आपण भिजवून घेतलेल्या कुरडया टाकूया आणि त्यांना व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया.
आता यामध्ये आपण पुन्हा एकदा चवीनुसार मीठ घालूया. मीठ थोडेसे कमीच टाकायचे आहे, कारण आपण सुरुवातीलाही थोडे मीठ टाकलेले आहे आणि कुरडयामध्येही मीठ असते. आता पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी क्रश करून टाकूया, याने आपल्या भाजीला छान चव येईल. आता यावर आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊया. हे बघा मित्रांनो, आपली kurdai कांद्याची गरमागरम भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.